और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातून भव्य मशाल रॅली काढण्यात आली आहे. कॅम्प चारच्या सुभाष टेकडी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मशाल रॅलीची सुरुवात करण्यात आली. हातात मशाली, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा अशा घोषणा देत तरुणांनी रॅली काढली. ही मशाल रॅली सुभाष टेकडी येथून निघून थेट दादर येथील चैत्यभूमीपर्यंत पोहोचली. सामाजिक संघटना, युवा समूह आणि स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला.
अ, जसं की आज आपल्याला माहिती आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. तर आम्ही दरवर्षी अ, सुभाष टेकडी उल्हासनगर चार या परिसरातून भीमज्योत काढतो, म्हणजे आमची मशाल रॅली असते, ती दादर चैत्यभूमीपर्यंत आम्ही पळत पळत घेऊन जातो. आणि यासाठी आम्हाला रात्रीच्या आम्ही बारा वाजता निघतो आणि तिकडे आम्ही सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान आम्ही तिथपर्यंत पोहोचतो. आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या तळागाळातल्या लोकांना जे अ, समानतेचा अधिकार दिलाय, तर तसंच आम्ही ती भीमज्योत अ, पेटून आम्ही दादरपर्यंत पोहोचवतो.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.